<laughs> तुमचं काय काम? जा तिकडं. चला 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 चला, घाई गडबड करा. चला चला पुढं व्हा, चला तिकडं उभं राहा. ए पिपाने हो, अरे रांगोळी संपती का नाही तुमची? दिवस घालविता ना याच्यातच. असू द्या असू द्या, कशाला. बर चला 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 चला, ए चला चला पटापट. अरे काय वाजू लागल्या पिपाण्या? हा काय जेवलात का नाही? आणि ती फाटकी पिपाणी वाजू नका रे, चांगलं वाजव सुरात तालात.
अरे सावकाश, नाहीतर मडकं फुटल ना.
होय होय, नाही नाही, होय होय
अरे म्हातार काय करायला लागलं मडक्याशी?
होय होय होय.
काय चाललंय रे म्हातारे तुझा?
मडक आवडतोय.
कशाला,
अरे ते हे वरातीच्या पुढंच धरू.
कशामुळं?
अरे आपण कुंभार आहे.
हनू का डोक्यात तुझ्या? काय तुला मसनवटीत न्यायचंय व्हय रे?
अरे
माझ्या पोराचं लगीन आहे, उगा बावळेवानी करतो. आणि हे गाबड कोणाचं बसलंय? तुला काय उद्योग नाही? चल घरी.
ए सावळ्या, अरे त्यो गंगीचा गाववाला हाय, त्याला मारतोय होय.
हा येऊ का?
मग
तू गंगीचा गाव आलाय रे, तरी म्हणलं एवढा राजविंडा दिसतो कसा.
हा
खाल्लस का बाळा? राजकुमारासारखा चेहरा आहे रे तुझा. खाल्लं बाळा? जाऊन आला का ह्याला? पुन्हा खायचंय का? हा बस बस इथं बस. ए मांडी बसव त्याला.
होय होय, बस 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 रे माझ्या सोन्या.
चला. ए अरे तू काय विकायला आलास का काय हे? हा तोरण बांध, शानपण सांगू नका. हार करा, वाळून जातीन फुलं गाण्याच्या नादात. ए भया हो, अरे काय लावलंय उगी? झोपू नका, चालू दे तुमचं. <laughs>
हळदी कुंकवाची वाटी, हळदी कुंकवाची वाटी,
गंगे, ए गंगे, अगं आपलं घर काय लगीन घर वाटत ना, कुणीतरी गेलंय का काय असंच वाटायला लागलंय. या बायांचं गाणं ऐकून माझ्या डोळ्यात पाणी येऊ लागलं. गंगे,
आले आले. ए फिंद्र्यांनो, अगं रंग भरा ना त्याच्यात, काय पांढरी फटकच ठेवली का?
अगं ए गंगे,
ए बाय, आव आले. याच काहीतरी कर, निस्तीच उभी नको राहू.
गंगे, ए
निस्तेच काय बसले हो? मी एकटी कुठं कुठं बघू?
तू फक्त माझ्याकडे बघ. लगीन घर आहे, 3.75 लोक आहेत, 4 पाहुणे लोक आहेत. कोणाकडे बघितलंस तर लोकांचा गैरसंबंध व्हायचा.
अव तसं नाही म्हणत, आतमंदी तो आचारी लाडू बांधतोय, झालंच तर हळद फोडायची बाकी.
असं? हा,
ए बायानो, हळद कधी फोडायची आणि कुठं फोडायची आणि कुणी फोडायची, आवरा लवकर.
त्यांना आवरण्यापेक्षा त्यांची नरडी आवळ. अगं ते असं गाणं गाऊ लागलेत की लगीन घर वाटण्याऐवजी या घरात कुणीतरी गेलंय असंच वाटू लागलंय.
तुम्हाला तर काही गडबड झाली का माझ्यामुळे झाली?
तसं नाही,
अव धनी, माझं तर पाठ डोसक फिरलंय. अव त्या नवऱ्या मुलीकडे मुहूर्ताचं ताट कुणी धाडायचं?
अगं धाडायला पाहिजे ना मग, कुठल्या तरी बाईला दे ना धाडून.
अव लोक काय म्हणतील जर लेट झाला तर?
लोक काहीतरी येडावाकडं म्हणतीनच, कुठल्या तरी बाईला दे ना धाडून.
अव
मग
काय पाचट बोलतो?
कुणा तरी बाईला दे धाडून. सदाबाईला धाड. सदाबाई, अगं ए सदाबाई.
मी इथंच आहे.
असं वय.
अव काय याडबीड लागलं का काय? या सध्याला धाडता काय आता?
कशामुळं मग?
अव ही बाईची काम.
अगं मग आपला सदा पण बाईच आहे ना, नवऱ्या मुलाची आत्या आहे ती सदा आत्या का ग?
वहिनी तू काही काळजी करू नको, मीच जाते ताट घेऊन.
हा
पण मला त्यातलं काही कळत नाही.
हा आ
तुम्हीच ताट करून द्या.
मी देते ताट करून, पण नेहमी गोंधळ नको घालू, नाही तर जाशन वस्तारा घेऊन आणि येशन नवऱ्या मुलीलाच भादरून.
नाही नाही, चांगलं घेऊन जाईन तो बर का. असं कर, 4-5 सवाशिनी घेऊन जा. हा, मुहूर्ताचं ताट घेऊन जा. व्यवस्थित त्या वाड्यावर नवऱ्या मुलीकडच बघायचं बरं सरळ.
तुम्ही दोघं काय बी काळजी करू नका.
हा
नवऱ्या मुलाकडची बाजू अशी भक्कम सांभाळते की नाही बघा आता.
अरे नाही, मी काय म्हणतो, नीट वाजवशील नाही तर मग हा तिकडे हा ते तिकडे आपण आपल्या इकडे लक्ष दे, इकडे तिकडे काय बघतो ते.
अरे इकडे नाही तिकडे नाही, चल तिकडे जा. पटापट आवरा रे. अरे माळ नीट लाव ना पटापट, खांबाला गुंडाळती स्वतःला नाही.
हा बरोबर वाजवशील. हा ते हा काय
प्रधानजी, मला असं वाटतं की महाराजांचं शेवटचं कार्य असावं.
काय म्हणता?
महाराज
हा हा, शेवटचं कार्य.
काय बोलतो? मायचं हेकणं गावाला दुखणं. चल माफी माग.
महाराज ते धरून सोड. तुम्ही ताई साहेबांच्या लग्नाचं काही विचार नव्हतं करत बघा. ते सगळं आम्ही प्लॅनिंग केलंय बघा, आत्या साहेबांनी आणि मी. तुमच्या तब्येतीला काय नाही झालं हो, तुम्ही एकदम ओके ओके ओके.
हा, मला काही झालेलं नाही. हा, मला काही झालेलं नाही. वा वा, आता माझ्या देवाची मी मनापासून पूजा करतो.
चला ग चला ग पोरीनो बायानो, चला लवकर पावलं उचला. गेले वाटतं. मला केवढ्याने वरडलास तू? माझ्या 5 सवाशिनी 5 दिवसाला पळाला ना. आता जा राजाला बोलीव, म्हणावं नवऱ्या मुलाची आत्या आली.
आत्तेच्या आत्ता बोलवतो. आत्याबाई, आत्याबाई.
आले आले.
बाहेर बायका आल्यात.
ए बाई कोणाला म्हणतो रे? मी काय बाई आहे बाई?
मग
माझा अजून लगीन तरी झालंय का? गळ्यात मंगळसूत्र तरी दिसतंय का?
नाही.
मग कसं बोलतो तू? तू कोण आहेस रे? घरगडीच वाटतं इथला.
घरगडी.
काय लोकांना अभिमान वाटतो काय काय सांगायला.
ए बाई, मी या राज्याचा प्रधान आहे.
प्रधान? लई चिकन आहेस रे तू, गालाला खळी पडते तुझ्या. खळी
हळू खड्डा पडल. तू पण लई चिकन आहेस ग.
प्रधानजी आती है तर आती आते बाई, चला आमचं माझं हलकं करा.
द्या की.
असं नाही असं नाही. आणि नाव घ्या.
नाव कसं घेणार माझं लग्न कुठे झालंय अजून?
का?
तुमचं लगीन नाही झालं?
नाही.
धर रवी ताडा. तुमचं लगीन नाही झालं? माझं पण नाही झालं. असं म्हणतात ना, पुरुषानं पुरुषाला भेटावं नमस्कार करून आणि बाईनं बाईला भेटावं असं मिठीत घेऊन.
अहो, आज चलताय ना?
जाऊया ना.
तुम्हाला राजकुमारची ओटी भरायची आहे ना?
हा, वटी मारायची आहे, पण तुम्हाला विचारायचं राहूनच गेलं.
काय?
मला सांगा, आमची वरात जर दारापर्यंत आली ना तर याला असं वरडायला सांगू नका, नाही तर इथं हे वरडायचा, तिथं आमचा नवरदेव वरडायचा आणि मग आल्या पावली वरात परत घेऊन जा ना मी.
हो, नाही नाही, चुकलं चुकलं, तुम्ही म्हणाल तसं. चला.
चला, काय झालं? तुम्ही चला, तुम्ही चला. आमच्या बायकात काय तुझं?